श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर तुम्ही माझ्या हातात हे प्रोडक्ट पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल का आता भाऊ हे प्रोडक्टची तुम्ही घर बांधून राहिले नाही तर या प्रोडक्टची काय गरज आहे. तर मी तुम्हाला एकदम माझ्या पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे की या प्रोडक्टची आपल्या घरासाठी किती गरज आहे आणि किती महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी माझ्या मिस्त्रीसाठी जेवढे बी ठेकेदार असतील, मिस्त्री असतील, त्यांच्यासाठी दोन लाईन सांगणार आहे. तर मित्रांनो, तुमचा प्लॅन इंजिनियर देतो सगळं तुमचं म्हणजे व्यवस्थित आर्किटेक्ट करीत असतो, पण तुमचा ज्या घराला घरपण देण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते मिस्त्री करीत असत्या आणि तुमच्या घरात सुख शांती कशी नांदो हे सगळ्यात महत्वाचं जे म्हणजे डोकं लावून जे प्रयत्न करीत असतो तो मिस्त्री करीत राहतो. त्याच्यामुळे मिस्त्रीला पण एक लाईक द्यायला चला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्यासोबत आज राहुल मिस्त्री आहे. राहुल मिस्त्री पण आपल्याला एकदम व्यवस्थित सांगणार आहे पॅरामेंटसाठी आपल्या घराला काय महत्व आहे आणि ते टाकल्यानंतर आपल्याला कोणता फायदा होणार आहे भविष्यामध्ये, आपल्या दुसऱ्या पिढीला असेल किंवा पिढीला असेल. तर राहुल मिस्त्री नमस्कार.
नमस्कार.
तर राहुल मिस्त्री आपल्या सगळ्या एकदम मित्रांना जेवणचे नवीन घराचे काम झाले सगळ्याला एकदम सोप्या भाषेत सांगून टाका की त्यांना पॅरामेंटचं कसं महत्व आहे, त्यांनी त्यांच्या घरामध्ये पॅरामेंट का टाकावं आणि त्यांना होणारा फायदा कुठला आहे.
सर्वात प्रथम घर ही एक दिशा नसून ते एक एनर्जीपूर्वक वास्तू आहे.
बरोबर
म्हणजे आपण ज्यावेळेस घर निर्माण करतो तर हे कमी कमी पिढी दोन पिढ्या करता करणारे आपण, तर त्या घरामध्ये ना पॉझिटिव्ह एनर्जी जास्तीत जास्त राहिली पाहिजे.
बरोबर.
त्याकरता हे प्रोडक्ट म्हणजे याला पॅरामेट म्हणतात.
बरोबर.
जेणेकरून हे पॅरामेट जर टाकलं तर आपल्या घरामध्ये फुल अशी एनर्जी निर्माण होती, निगेटिव्ह एनर्जी राहत नाही. म्हणजे जी घरामध्ये सुख समृद्धी चांगल्या प्रकारे नांदती आणि घरामध्ये दुखणे वगैरे असे गुडघे दुखणे असे काही विकार कमी प्रमाणात होते, होतच नाही शक्यतो.
बरोबर बरोबर.
म्हणजे सर्वात प्रथम हे टाकण्याची पद्धत बी मी सांगणार तुम्हाला, पण याचे फायदे सांगतो तुम्हाला. सर्वात प्रथम ज्यावेळेस तुम्ही टाकणार तर एनर्जी येणार. म्हणजे आपण एनर्जी जर घरामध्ये काही वास्तू दोष असला तर तो वास्तू दोष राहत नाही, जेणेकरून आपल्या घरामध्ये
तर ठीक आहे, दोन मिनिटं मित्रांनो. तर मी जेवढ्यांचं आता मोरेदारांचं वास्तुशास्त्र असेल किंवा भगरे गुरूंचं वास्तुशास्त्र असेल, मी टोटल वास्तुशास्त्र वाचलेलं आहे मित्रांनो. आणि सगळ्यामध्ये पॅरामेंटला महत्व दिलेलं आहे आणि पॅरामेंट हे घरासाठी गरजेचं आहे. हा राहुल मिस्त्री.
तर जेणेकरून पॉझिटिव्ह एनर्जी साठवण्याचं काम हे करतोय. तर ज्यावेळेस टाकण्याची पद्धती ही ना आपल्याला चारी बाजून टाकण्याची, म्हणजे अनेक पद्धती राहते. जर जुनं घर असलं त्याची वेगळी राहते आणि नवीन स्ट्रक्चर असलं त्याची वेगळी, पण आपलं नवीन घर असल्यामुळे ना त्याचं मी सांगतोय तुम्हाला. तर आपल्याला चारी बाजूनी नऊ नऊ टाकायची.
बरोबर.
तर नऊ नऊ का टाकायचे? आपल्याला छत्तीस गुण त्याच्यावाले पूर्ण करून घ्यायचे. समजा पूर्व दिशेला नऊ टाकायचे, पश्चिमेला नऊ टाकायचे आणि उत्तरेला आणि दक्षिणेला असे नऊ नऊ छत्तीस गुण करणे. आपण नाही म्हणत का छत्तीस गुण मिळाले तर त्यामुळे चांगलं राहतं. तसे छत्तीस टाकणं आपल्याला फार गरजेचं आहे. आणि टाकताना सर्वात प्रथम तुम्ही श्री स्वामी समर्थाचं हे नाव पाहू शकता. हे आहे ना बाहेरच्या दिशेने घ्यायचं. समजा मी पूर्व दिशेला टाकणार आहे, हे नाव पूर्व दिशेला आलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला नऊ नऊ टाकणे. तर
तर ठीक आहे, आता राहुल मिस्त्रींनी जसं सांगितलं आपल्याला टाकण्याची पद्धत, तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी आपल्याला गुणाविषयी सांगितलं. जे छत्तीस गुण मिळाले पाहिजे, आपण नाही म्हणत मुलं आणि मुलीचे छत्तीस गुण मिळाले तर त्यांच्या भविष्यासाठी त्यांच्या जो येणारा काळ आहे त्याच्यासाठी ते चांगलं राहतं. त्याच पद्धतीने आपल्या घराला पण गुणाचे महत्व महत्व राहतं जे वास्तुशास्त्रामध्ये दिलेलं आहे. तर छत्तीस गुण जर आपल्या घराला जर मिळाले तर आपल्या घरामध्ये येणारा जो आयवे म्हणजे येणारा पैसा राहील तर त्याला पण एकदम म्हणजे बरकत राहते आणि महत्व राहतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे घरात राहणारी जी व्यक्ती त्यांचे जे बिझनेस असेल किंवा धंदा असेल त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारे इथून पुढे म्हणजे जो लॉस येण्याची शक्यता राहते ती राहत नाही. आणि त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य एकदम उत्तम राहतं. हे पूर्ण जेवढी निगेटिव्ह एनर्जी असेल घरातली ती ती बाहेर फेकून देतं आणि घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीचा म्हणजे वास म्हणजे एकदम पॉझिटिव्ह एनर्जीचा जास्त संचार करीत असतं. त्याच्यामुळे आपल्या येणाऱ्या दैनंदिन जीवनावर त्याचा परिणाम होत असतो. हा राहुल मिस्त्री.
तर टाकताना ही काळजी घेणे प्रत्येक माणसाने टाकणं खूप गरजेचं आहे.
बरोबर,
काही जास्त कॉस्ट नाही त्याच्यावाली, पण आपल्या घरामध्ये ना पुढे चालून कोणतेही विकार राहत नाही आणि पॉझिटिव्ह एनर्जी असल्यामुळे ना उत्साह राहतो घरात काम करण्याचा, आळशीपणा राहत नाही, जेणेकरून आपल्या भविष्यात याच्यावाले चांगले परिणाम भेटतात.
ठीक आहे. तर राहुल मिस्त्रींनी सांगितलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं राहिलं तर ज्यावेळेस आपण नवीन घराचं काम करतो सुरू तर त्यावेळेस आपल्याला दहा पैकी नाही का ना पण चार दहा पैकी चार लोक आपल्यावर जळणारे असतात आणि त्यांची निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरावर येत असते.
नक्कीच.
नाही काही तर ना त्यांची काहीतरी असं काय बाबा याचं घर उभं राहिलं चांगलं नाही राहिलं तर त्याच्या नजरेला आपल्याला वाचवायचं जर असेल तर हे प्रोडक्ट आपलं काम करीत असतं, जेणेकरून वाईट नजर जी असेल, वाईट कोणाची जर कृती असेल तर पूर्ण वाईट कृतीला वाईट नजरेला हे मातीत घालण्याचं काम हे करीत असतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काही असं असतं मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही एखादा वास्तुशास्त्र तज्ञाकडे जाशाल तर तो तुम्हाला काही उपाय सांगत असतो का तुम्ही फरशी खाली दाबा, इकडे दाबा, तिकडे दाबा. पण सगळ्यात महत्वाचं मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचंय, बरेचसे वास्तुशास्त्र तज्ञ सांगत असते की तुम्ही फरशी खाली दाबा, पण फरशी खाली दाबणं हे चुकीचं असतं, कारण की आपल्या पायाखाली ती येत असतं. आणि सगळ्यात योग्य पद्धत जी असेल ती बीम मध्ये टाकण्याची असते, कारण की याच्यावर आपला कुठला संचार चालत नाही, आपण याच्यावर पाय देत नाही, काही नाही, याच्यावर डायरेक्ट आपला टेक्चर उभं राहत असतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेवढं टेक्चर उभं राहत राहिल्यानंतर ही चारही दिशेची जी आपली जी एनर्जी असते, जी चांगली एनर्जी असते, ते चांगल्या एनर्जीला आपल्याला हे पूर्ण आपल्या घरामध्ये संचार करीत असतात, त्याच्यामुळे आपल्या जीवनावर त्याचा परिणाम होत असतो.
तर ज्यावेळेस आता मी टाकायला आता खूप व्हिडिओ मोठा आहे, तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बी दाखवणार आहे की ही टाकायची पद्धत कशी, तो बी आवर्जून पहा तुम्ही.
तर ठीक आहे मित्रांनो, नक्की व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, ज्यांचं पण नवीन घराचं काम चालू आहे त्यांच्या माझ्या सगळ्या मित्रांपर्यंत असा व्हिडिओ पाठवा आणि तुम्ही पण अशा पद्धतीनं टाकी चाला, जेणेकरून तुमच्या घराला वाईट नजरेपासून, वाईट माणसापासून तुम्हाला वाचवता येईल आणि तुमचं घर एकदम सुखरूप आणि समृद्ध करता येईल, तुमचं जीवन एनर्जी पूरक होईल.
आणि एनर्जी पूर्वक होईल.
तर मित्रांनो धन्यवाद मित्रांनो, आणि शेअर करायला विसरू नका.